रोहित आर्याला मी वेगळे पैसे दिलेले, सरकारी बिलाशी संबंध नाही, दीपक केसरकरांची सारवासारव. ऑडिशनच्या नावाखाली बोलवत मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्या प्रकरणावर तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा खुलासा आला आहे. रोहित आर्या शिक्षण विभागाकडून थकीत असलेल्या दोन कोटी रुपयांच्या रकमेसाठी सगळ्यांचे उंबरे झिजवत होता, परंतु त्यास यश न आल्याने घेतलेल्या कर्जाच्या व्याजाला कंटाळून त्यांनी मुलांना ओलीस ठेवण्याचे पाऊल उचलले. त्याच्या एन्काउंटरनंतर केसरकर यांनी मी त्याला चेक दिला होता असं वक्तव्य केलं होतं. आता यावर टीका होऊ लागताच केसरकर यांनी सारवासारव केली आहे. रोहित आर्या यांनी केलेले काम चांगले होते, त्याचे कार्यक्रम कौतुकास्पद होते, पण मुलांना ओलीस धरणे हे अत्यंत चुकीचे आहे आणि असे होता कामा नये असं केसरकर यांनी म्हटले. चकमकीत रोहित आर्या यांचा मृत्यू झालाय, त्याचे अतिशय दुःख आहे. माझ्यासाठी मुलांचा जीव महत्त्वाचा आहे आणि सुदैवाने पोलिसांनी मुलांची सुरक्षित सुटका केली आहे असंही ते म्हटलं आहे. केसरकर यांनी मंत्री असताना रोहितला जर पैसे दिले असतील तर मग तो शिक्षण विभागाकडे कसले पैसे मागत होता असा सवाल उपस्थित होत असताना केसरकर या प्रकरणाच्या केंद्रस्थानी येऊ लागले होते. यावर केसरकर यांना विचारले असता त्यांनी रोहित आर्याचे बिल उशिरा होत असल्याने सहानुभूती म्हणून आपण वैयक्तिक पातळीवर पैसे दिले होते, त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नसल्याचं त्यांनी म्हटलंय. परंतु केसरकर यांनी रोहितला किती रक्कम दिली तो आकडा मात्र गुलदस्त्यातच राहिलेला आहे. शिक्षण विभागाने रोहित आर्याचे बिल बाकी ठेवल्याच्या आरोपावर केसरकर यांनी खुलासा केलाय. आर्या यांनी थेट वेबसाईटकडून मुलांकडून पैसे घेतले, ते पैसे पालकांना परत करण्याची अट शिक्षण विभागाने घातली होती. आर्या यांनी त्या अटीचे पालन केले नाही, त्यामुळे त्यांचे बिल बाकी राहिले असंही ते म्हणाले आहेत.
मुंबईमध्ये एन्काउंटर झाला रोहित आर्या, त्याचं eknathshinde साहेब कौतुक करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, काय सांगा?
एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच, कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज, हा कार्यक्रम चांगला होता. आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती, नाहीतर मग असा पायंडा पडून जातो, मग असं घडता कामा नये. त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे.
तुम्ही स्वतः म्हणाला होता की मी आर्याला पैसे दिले, सरकारी योजना असताना तुम्ही पैसे कसे काय दिले?
नाही, हे एक सहानुभूतीपोटी, त्याचं जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते. आपण ज्याला कोणाबरोबर तरी काम करतो त्याला एक जिव्हाळा निर्माण होतो, त्या जिव्हाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती, त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळालेलं तर मग दुःख जाणवत नाही, त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती. त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.